राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
येत्या तीस नोव्हेंबरला अं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नगरपालिका निवडणुकीसंदर्भात अ, सभा होणार आहे असं कळतं सांगोल्यामध्ये. तर या बाबतीत काय सविस्तर माहिती काय देऊ शकता?
नाही, तुम्हाला जी माहिती मिळते त्यामध्ये काय तथ्य आहे, खरी परिस्थिती आहे. सांगोला नगरपालिकेचं निवडणूक ह्या वर्षी नगराध्यक्षपदाचा उमेदवार कमळ या चिन्हावर लढतोय. भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष उमेदवार असणार आहे आणि सांगोला नगरपालिकेमध्ये नगर नगरसेवक हे सगळे आघाडीवरती लढत आहेत. शेतकरी कामगार पक्ष, दीपक आबा साळुंखे पाटील गट आणि भारतीय जनता पार्टी, म्हणजे भारतीय जनता पार्टीसोबत तिथे विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख आणि दीपक आबा साळुंखे पाटील आहेत आणि आम्ही सगळे मिळून नगरविकास म्हणजे आघाडी तयार करून नगरसेवक हे आघाडीमधून लढतात आणि नगराध्यक्षाचा उमेदवार कमळ चिन्हावर आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनीच अर्ज भरलेल्या दिवसापासून आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री गोरे साहेब असतील, यांच्यावर हट्ट केला होता की बाबा कसल्याही परिस्थितीत साहेबांना मी स्वतः जिल्हाध्यक्ष म्हणून वैयक्तिक साहेबांना बोलून सांगितले, साहेब काहीही झालं तर सांगोल्याला तुमची सभा होणं गरजेचं आहे आणि तुम्ही सांगोल्याला याच. आणि त्या गोष्टीचा साहेबांनी हे घेऊन प्रतिसाद देऊन आम्हाला साहेबांनी सभा दिली आणि साहेब नक्की तीस तारखेला दुपारी साडेबारा वाजता येणार आहे.
शिवसेना पक्षाच्या सभेला प्रत्युत्तर सभा असे म्हणता येईल का?
नाही, हा कसा आहे, विरोधकांना बोलायचा हा विषय आहे, पण तुम्ही त्याला प्रत्युत्तर सभा मानणार नाही. भारतीय जनता पार्टीची काम करण्याची पद्धत आहे किंवा आदरणीय देवेंद्रजींची काम करण्याची पद्धतीला सध्या महाराष्ट्र जनते महाराष्ट्रातल्या सगळ्याच जनतेनं स्वीकारलेला आहे. त्यामुळं सांगोल्यात नगराध्यक्षपदाचा उमेदवार भारतीय जनता पार्टी या चिन्हावर उभा राहणं हे अगदी स्वातंत्र्यानंतर पहिली वेळ असेल. परंतु एक जिल्हाध्यक्ष नात्यानं मला एवढी खात्री आहे, आमदार बाबासाहेब देशमुख असू देत किंवा दीपक आबा असू देत आणि आम्ही भारतीय जनता पार्टी आम्ही मिळून आमचा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षाचा उमेदवार ह्या निवडणुकीमध्ये अगदी विक्रमी मताधिक्यानं निवडून येणार आहे आणि साहेबांना आम्ही प्रत्युत्तर देण्यासाठी बोलवतच नाही आहे.
यामध्ये
जो जो आमचा सांगोला नगरपालिकेमध्ये सांगोला शहराच्या विकासामध्ये काय सध्याच्या गरजा आहेत आणि जे काय मुद्दे आहेत, हे मुद्दे ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून साहेबांनीच त्या गोष्टी इथं मांडाव्यात आणि साहेबांनीच त्या ज्या साहेब बोलतात त्या गोष्टी करून दाखवतात. हा आत्तापर्यंत सगळ्यांना माहीत असणारी गोष्ट आहे.
आता उद्या
त्यासाठी आम्ही साहेबांना आवर्जून ह्या सभेसाठी बोलवतो.
आता उद्या सभेसाठी पालकमंत्री इथं उपस्थित राहणार आहेत का?
पालकमंत्री ज्या दिवशी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील त्या दिवशी पालकमंत्री महोदय नक्कीच त्या सभेला असणार आहेत. त्यावेळेस आम्ही राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना सुद्धा आमंत्रित करायसाठी आज दुपारीच बोललेलो आहे. साहेबांनाही वेळ त्यांचा जुळला तर राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना सुद्धा बोलतोय. गोपीचंद पडळकरांनाही आम्ही त्या सभेला बोलवणार आहे. देवेंद्रजी येणार आहे तेव्हा आम्ही अशा बाहेरील काही नेत्यांनाही बोलवणार आहे की जी मंडळी येऊन भारतीय जनता पार्टीनं देवेंद्र फडणवीस साहेबांनी पर सर्वसामान्य जनतेसाठी असेल, नगरपालिका हद्दीतील माणसांसाठी असेल, कशा पद्धतीनं कामं केलेली आहेत. आज सांगोला तालुक्यातील पाण्याच्या अनेक काही गोष्टी आहेत, ते सुद्धा माझा ब म्हणण्याचा उद्देश असा आहे की आमचा उ- त्या पाठीमागचा उद्देश हाच आहे विखे पाटील साहेबांना बो बोलवायचा की त्यांनी सांगोला तालुक्यातील पाण्याचे जे प्रश्न आहेत त्या संदर्भात विखे पाटील साहेब स्वतः एक जलसंधारण मंत्री म्हणून ते बोलतील आणि मराठा समाजासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काय केलं त्या काय बाबी आहेत की ज्या आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये जे मंडळी मराठा समाजासाठी भारतीय जनता पार्टीने काय केलं नाही म्हणतात त्यांना साहेबांनी काय केलं हे स्वतः विखे पाटील साहेबांनीच सांगावं म्हणून आम्ही विखे पाटील साहेबांना बोलवतो. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सभेसाठी भारतीय जनता पार्टी म्हणून आणि सांगोला शहर नगर विकास आघाडीमार्फत आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांना आव्हान करू की ह्या सभेला जास्तीत जास्त संख्येनं आपण उपस्थित राहूया आणि साहेब सांगोला शहरासाठीचा किंवा सांगोला तालुक्यातील अनेक मुद्द्याबद्दल साहेबांचं जे काही व्हिजन आहे हे आपण सगळ्या कार्यकर्त्यांना ऐकलं किंवा जनतेनं ऐकलं ते तर तळा तळागाळापर्यंत जाईल की नेमकी भाजपचा सांगोल्याकडं किंवा दे देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा एक मुख्यमंत्री म्हणून ह्या सांगोल्याकडे बघायचा उद दृष्टिकोन काय आहे आणि किंवा सांगोला शहराकडे बघायचा दृष्टिकोन काय आहे किंवा सांगोल्यातले ग्रामीण भागाकडे बघायचा दृष्टिकोन काय आहे हे सर्वसामान्य माणसापर्यंत, शहरातील माणसापर्यंत पोहोचावं ह्यासाठीच आम्ही सगळ्या जनतेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आवाहन करेल.